नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासनाची मुलींसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारी लेक लाडकी योजनेची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा अजिबात विसरू नका. कारण आपल्याला जर मुलगी असेल तर या योजनेच्या माध्यमातून आपण शासनाकडून एक लाख रुपयेपर्यंतची मदत मिळवू शकता. तर त्या संदर्भात लागणारी संपूर्ण माहिती आणि अर्ज प्रक्रिया आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. बघा, सर्वात प्रथम लेक लाडकी योजना ही महाराष्ट्र शासनाने राज्यातील मुलीसाठी एक महत्त्वाकांक्षा जी योजना राबवलेली आहे. त्याचा मेन उद्देश असा आहे की मुलींचे शिक्षण, आरोग्य आणि त्यांचे भविष्य सुरक्षित करणे. त्यांना वयाच्या वेगवेगळ्या टप्प्यावर आर्थिक मदत ही शासनाकडून दिली जाते, जेणेकरून त्यांना शिक्षण घेत असताना आरोग्यामध्ये आणि भविष्यासाठी ही पैसे जे आहेत किंवा आर्थिक मदत उपयोगी पडत असते. तर बघा, आता यामध्ये जर दुसरा आपण टप्पा बघितला तर तो पुढीलप्रमाणे आपल्याला सांगण्यात येतो, तो म्हणजे योजनेची पात्रता काय आहे. तर सर्वात प्रथम या योजनेसाठी आपण अर्ज जर करत असाल तर यामध्ये आपण महाराष्ट्राचे रहिवासी असणं सर्वात महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपल्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे एक लाख रुपयापेक्षा जास्त नसावे, म्हणजेच कमी असावे, म्हणजेच आपल्याकडं पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर एकाच कुटुंबातील जास्तीत जास्त दोन मुलींना या योजनेचा लाभ घेता येतो. म्हणजेच आपल्याला एक मुलगा आणि एक मुलगी असेल तरीसुद्धा आपल्याला लाभ घेता येतो, याची नोंद घ्या. आपण योजनेचा लाभ घेण्यासाठी मुलीचा जन्म जो आहे तो एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर झालेला असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर मुलीचे शाळेत नाव घालून दाखला असणे सुद्धा आवश्यक आहे, म्हणजे शाळेचा दाखला सुद्धा आपल्याला ॲज अ कागदपत्र म्हणून लागणार आहे. तर ही संपूर्ण पात्रता आपण धारण करत असाल असेल आपल्याकडे तर आपण अर्ज करायचा आहे. तर आता बघा, अर्ज करत असताना आवश्यक कागदपत्रे काय आहेत? तर सर्वात पहिलं कागदपत्र असे की मुलीचा जन्माचा दाखला असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा आपल्याकडे काय असणं आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याकडे मुलीचे पालकाचे आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, बँक पासबुकची प्रत, शिधापत्रिका ज्याला आपण रेशन कार्ड म्हणतो आणि पासपोर्ट आकाराचा फोटो, ही संपूर्ण डॉक्युमेंट आपल्याकडे आवश्यक आहे. मुलीचा जन्माचा दाखला, पालकाचे आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, बँक पासबुकची प्रत, शिधापत्रिका आणि पासपोर्ट आकाराचा फोटो लागणं आवश्यक आहे. आणि एकदा का मुलींनी शाळेत ॲडमिशन घेतल्यानंतर नंतर आपल्याला शाळेचे जे दाखला आहे तो सुद्धा इथं लागणार आहे, याची आपण नोंद घ्यायची आहे. आता यानंतर जर मोठ मोठ पुढचा टप्पा जर आपण बघितला तो आहे की अर्ज प्रक्रिया. तर अर्ज करण्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या अंगणवाडी केंद्रात किंवा ग्रामपंचायत कार्यालयात किंवा महिला व बालविकास विभागाच्या कार्यालयात जाऊन आपण अर्ज मिळवू शकता. तो अर्ज अगदी आपण व्यवस्थित काळजीपूर्वक भरायचा आहे, आवश्यक कागदपत्र जोडायचं आहे आणि भरलेला जो अर्ज आहे तुम्ही अंगणवाडी केंद्रात किंवा ग्रामपंचायत किंवा महिला व बालविकास विभागात सुद्धा जमा करू शकता.
आता योजनेअंतर्गत मिळणारे लाभ काय आहेत बघा. या योजनेत मुलींना वेगवेगळ्या टप्प्यावर आर्थिक मदत केली जाते. आता त्यामध्ये सर्वात पहिला जो टप्पा आहे तो मुलीच्या जन्मावेळी पाच हजार रुपयाची आर्थिक मदत सर्वात प्रथम केली जाते. त्यानंतर मुलीचं पहिलीत ॲडमिशन घेतल्यानंतर सहा हजार रुपयाची मदत, सहावीत गेल्यानंतर सात हजार रुपयाची मदत, अकरावीत गेल्यानंतर आठ हजार रुपयाची मदत आणि अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर पंच्याहत्तर हजार रुपयाची मदत, अशी एकूण इथं एक लाख रुपयाची मदत शासनातर्फे केली जाते. तर बघा, जन्मावेळी पाच, पहिलीत गेल्यावर सहा, सहावीत गेल्यावर सात, अकरावीत गेल्यावर आठ आणि अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर पंच्याहत्तर अशी एक लाख रुपयाची मदत इथं शासनातर्फे मुलींना करण्यात येते. तर बघा, यानंतर जर आपण बघितले की अर्ज केल्यानंतर आपण पुढं काय करायचं आहे, तर अंगणवाडी सेविकेकडे योजनेसाठी अर्ज व कागदपत्रे नीट तपासून घ्यायचे आहेत. त्यानंतर नोंदणी सरकारच्या ऑनलाईन पोर्टलवर सुद्धा आपल्याला करायची आहे. आपण सेतू केंद्रात किंवा जिथं आपल्याला फॉर्म भरून दिले जातात अशा केंद्रात जाऊन संपूर्ण माहिती करू शकता. त्यानंतर तो अर्ज संबंधित बाल प्रकल्प अधिकाऱ्याकडे किंवा अंगणवाडी सेविकेकडे जर दिला तरीसुद्धा तो त्यांच्यातर्फे भरला जातो. आशा करतो मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला लेक लाडकी योजनेची संपूर्ण माहिती मिळाली असेल आणि लवकरात लवकर आपण अर्ज कराल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.